बाजूला डिफेन्सची लँड आहे, तिकडच्या झोपड्या तशाच राहतात. त्याच्या बाजूला दोन बिल्डिंग होतात एस आर ए मध्ये, त्याच्या बाजूला डिफेन्सची लँड आहे, ती तशीच राहिली आहे. कसं डेव्हलपमेंट होणार? केंद्र सरकारच्या जमिनीच्या बाबतीमध्ये किती वर्ष प्रयत्न चालू आहेत? राज्य शासनाने काय पुढाकार घेतला? ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्र्यांच्या पाठी लागून दिल्लीशी कॉर्डिनेट करून एक बेसिक त्याच्यामध्ये पॉलिसी ठरली पन्नास पन्नास टक्क्याची. त्या पन्नास पन्नास टक्क्याच्या पॉलिसीवरती चीफ सेक्रेटरीला सांगितलं कमिटी गठीत करा आणि केंद्र सरकारशी बोलून हा प्रश्न निवडा. आजपर्यंत एकही मिटिंग झाली नाही. कोणाचं अपयश आहे? आम्ही तर घरात बसून होतो ना, तुम्ही तर खूप फिरता ना, मग जरा फिरता फिरता जरा जा दिल्लीला आणि करून आणा ती फाईल क्लिअर. मग ही अपयश कोणाची आहेत? दीड वर्ष तुम्ही ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, एवढ्या जोरात पळतंय, आता ह्या गाडीला डबा राहणार आहे की नाही माझा प्रश्न आहे, का फक्त इंजिनच राहणार आहे? हा हा डबे येतील रिकामी. तुमचा डबा कसा लावलाय रिकामी तसा. हे रिकामी डबे काय कामाचे नाही, ते कधी कळ डिसमेंटल करून टाकतील ना. आता जूनला कळेल तुम्हाला कसा तुमचा डबा डिसमेंटल करतील ते. नाही, माझी तर पक्षाने सोय केलेली आहे, एवढे दरवाजे आहेत, कुठूनही येऊ शकतो मी. प्रश्न हा आहे प्रश्न हा आहे की ज्या पद्धतीचे उपचार, ज्या पद्धतीचे उपाय जे सरकारने करायला पाहिजेत ते सरकार करणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. रिडेव्हलपमेंट हा मुंबईचा मोठा विषय. ह्या रिडेव्हलपमेंटमध्ये खरं म्हणजे मुंबईच्या आमदारांची जबाबदारी आहे, त्यांनी आपलं मत हक्काने मांडायला पाहिजे. फक्त बिल्डरकडनं पर्सेंटेज, पॉलिसीवरती पर्सेंटेज, याच्यावरती रिडेव्हलपमेंट होणार नाही. रिडेव्हलपमेंट व्हायची असेल तर मुळात ज्या कारणास्तव रिडेव्हलपमेंट अडकलंय त्या प्रश्नांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत जर प्रवीण दरेकर असले असते तर काही सूचना मी केल्या असती, पण उद्याच्या उत्तरात मी बघतो काय देतात ते. हे रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत झालं नाही. प्रवीणशी मी कधी सांगेन त्याला, मी तसं फडणवीसांना पण सांगेन, शिंदेना पण सांगेन. फक्त काय झालं, त्यांचे मित्र बिल्डर असल्यामुळे आमची अडचण झाली आहे आणि ते तुमचं पण ऐकत नाहीत, नाही तर पाठवलं असतं लिहून. आता प्रश्न असा आहे की हा तर झाला सत्ताधारीचा विषय, त्याच्यात काही गोष्टी आहेत ते विरोधी पक्षनेते बोलतील, पण आमचा जो प्रस्ताव आहे कायदा सुव्यवस्थेचा, या कायदा सुव्यवस्थेचे काय धिंदोडे निघतायत ते तुम्ही बघताय दररोज. काय कोणाचा कंट्रोल कोणावरती आहे, कोणाची अशी धमक आहे, कोणाच्या अशा डोळे वटारले की घाबरतात. जनरली अशी आमच्याकडे म्हण होती की गृह गृहमंत्री जो असतो त्याने जर नुसते डोळे मोठे केले की ताबडतोब कमिशनर असं थरथर कापायला पाहिजे. कमिशनरने अशी मान वळून बघितली तर पाठीमागचा स्टाफ सगळा घाबरला पाहिजे. आता रस्त्यावरती जो चुना मळत हवालदार उभा असतो ना, तो पण घाबरत नाही तुम्हाला. तो पण म्हणतो जाऊ दे, काय यायला किती दिवस आहेत काय माहिती, जाऊ दे. दरारा नाही राहिला. आमदाराला आज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये गोळ्या घालाव्या लागतायत दुसऱ्याला. का परिस्थिती आली? आमच्यावरती रात्री बारा वाजता गुन्हा झाला की सकाळी पाच वाजता शासन आपल्या दारी आम्हाला न्यायला. आता ज्या आमदारांनी गोळ्या घातल्या, का घातल्या, कशासाठी घातल्या, त्याने सांगितलं की मी शंभर कोटी रुपये दिलेले आहेत, माझे शेकडो कोटी रुपये आहेत. अरे मला पंचेचाळीस हजार रुपयासाठी मला आठ दिवस ईडीच्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलं. सत्तेचाळीस हजार रुपयाचा टॅक्स भरला म्हणून, अर्धी बिल्डिंग असताना पूर्ण बिल्डिंगचा टॅक्स भरला म्हणून शासनाची फसवणूक केली. सात दिवस भाई ईडीच्या ऑफिसमध्ये, सकाळी दहा ते रात्री तीन. आणि इकडे एक आमदार सांगतोय माझ्या मुख्यमंत्र्यांकडे शंभर हजार शेकडो कोटी आहेत. कुठे गेली ईडी? कुठे गेली सीबीआय? कुठे गेला इन्कम टॅक्स? कोण विचारणार आहे की नाही? त्या वाजेला तुम्ही खूप कलेक्टर आहे, कलेक्टर आहे, कलेक्टर आहे, असे किती कलेक्टर आम्ही आता नाव सांगू तुमची. आता काल परवा मुंबईत जे कलेक्टर पकडले, दीडशे ईडीच्या फाईल पकडल्या त्यांच्या घरात. दादाला माहिती आहे की नाही काय? नाही नाही, साधी हात म्हणूनच तुमची ही परिस्थिती आहे. थोडे टगे असले असतात ना, या सगळ्यांना निपटून काढले असते तुम्ही. अरे वाईट वाटतं आम्हाला, दादांसारखा एवढा चांगला सिनियर माणूस, दीडशे ईडीच्या फाईल सापडल्या एजंटच्या घरात. आता तो विषय पूर्ण बोलायचा की नाही मला माहित नाही, उद्या येऊ देत मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्यासमोर.
नाही म्हटलं माझी आहे, तुमची नाही माझी आहे.
नाही, यांची नाही आहे,
दादा दादा पुढे काळा डाग
नाही मंत्र्यांची आहेत ना, यांच्या मंत्र्यांच्या आहेत ना त्याच्या घरी सापडलेल्या फाईलमध्ये.
त्यांच्या त्यांच्या व्यक्तिगत.
ब्लॅकमेलिंग, पन्नास पन्नास कोटी रुपये कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी दिले त्यांची नावं आहेत, पण नोटीस दिली नाही म्हणून आज काय बोलत नाही. दादा, दरारा लागतो पोलिसांवरती. आमदार गोळ्या घालतायत. एक आमदार पिस्तूल हवेत फायरिंग पोलीस स्टेशनच्या आतमध्ये. एक आमदार सांगतो तोडून टाका हातपाय, जामीन घ्यायची जबाबदारी माझी. एक आमदार सांगतोय पोलीस काय माझं वाकडं करणार आहेत, जास्तीत जास्त फोटो दाखवतील बायकोला. काय दादा, एवढी तर वाईट परिस्थिती या महाराष्ट्राने कधीच बघितली नाही, एवढं तर नाही बघितलं. ठीक आहे, मी पण खूप वर्ष पंचवीस वीस बावीस वर्ष आमदार आहे, इतके तर वाईट दिवस आम्ही तर नाही बघितले. आणि पार्टी विथ डिफरन्स न्या, हा पार्टी विथ डिफरन्स तुमचा काय दरारा आहे पार्टी विथ डिफरन्सचा. त्यांची ही परिस्थिती, काय परिस्थिती, कोण घाबरत नाही. आमदार फायर करतो, त्याचं लायसन्स जप्त केलं का तुम्ही? बॅलिस्टिकचा रिपोर्ट आलेला आहे त्याचा, बॅलिस्टिकच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की या रिव्हॉल्वर फायर झाली. मग एक तर ती त्याने केली असेल किंवा दुसऱ्या कोणी केली असेल. या सभागृहाला कळलं पाहिजे की ती रिव्हॉल्वर कोणी फायर केली आणि कशासाठी फायर केली. कारण बॅलिस्टिकचा रिपोर्ट तुम्ही नाकारू शकत नाही, कारण तो पब्लिक डोमेनमध्ये आलाय. आमदार फायर करतो, दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडून टाका मी बघून घेतो, तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस माझं. अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला, तीन दिवस हगवणीवर बसला होता, तो सांगतो दादा हे दिवस तुमच्याकडनं तरी अपेक्षित नाही. काय होतं माहिती आहे ना, एवढं वाईट वाटतं ना की सर असं बोलताना तुमचा चेहरा जेव्हा बघतो ना आमचं अवसनच गळतं काय बोलायचं. जे करतायत ना ते मजा करतायत आणि तुमच्यासारखे भोगतायत.
सोबत करून जातात, सोबत करून जातात दादा.
हा नाही नाही, दादांच्या समोर बोलताना मला वाईट वाटतं ना, ते बिचारे कशातच नाहीयेत तरी ऐकून घ्यावं लागतं त्यांना हे सगळं.
काय घेणं देणं नाही.
पुण्यातले तुमचे गुंड इथे महा इथे इथे येऊन रील करतात मंत्रालयामध्ये, आणि त्याच्यावरचा उपचार काय? तुम्ही त्यांची परेड बोलवली, ती परेड मी नीट बघितली तर तुमचा डीसीपी असं बाजूने चालतोय, काय कसं आहे, फोटो काढायचे नाही तर उद्यापासून. अरे काय दादा, अरे गुडघ्यावरती बसवायला पाहिजे होते कमिशनरने सगळ्यांना, अख्ख्या बाजारपेठेत ना धिंड गुडघ्यावर काढायला पाहिजे होती.
मित्र आहेत.
हिंमत आहे कोणाची? कानात जाऊन सांगतात त्यांच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढू नका, कानात सांगतात ना पोलीस त्यांच्या.
उलटा सर्वांना एकत्र सर्वांना एकत्र.
अरे मी तर स्वतः बघितली रील आणि मी नीट पूर्ण ऐकली ती. ही पोलिसांची पद्धत. अहो का पोलिसांना डिमॉरलाइज करताय तुम्ही? पुण्यामध्ये दादा तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस असताना एका बाजूला, दुसऱ्या बाजूला गंज गजा मारण्यासारखे गुंड तुम्ही त्यांच्या कानात जाऊन सांगताय की असं करू नका हो, आमची फार बदनामी होते, रील करू नका.
आणि एक तर हिंदू
अरे मंत्रालयातून रील करतात आणि ते पब्लिकली व्हायरल करतात.
आणि एक एक नेता तर हिंदू डॉनला भेटला.
एक हिंदू डॉन झाला.
आमदार भेटायला गेले,
हिंदू डॉन ही कुठली संकल्पना आणली हिंदू डॉनची?
आमदार भेटायला जातात.
ज्यावेळेला बाळासाहेबांनी असं म्हटलं होतं तेव्हा बाळासाहेबांवरती सगळे तुटून पडले होते. आज तुम्हाला हिंदू डॉन पाहिजेत. हिंदू डॉन घ्या, अजून डॉन घ्या, किती लोक पॅरोलवरती तुम्ही सोडलेत याची लिस्ट आहे आमच्याकडे. आता निवडणुकीच्या तोंडावरती किती लोकांना सोडणार, त्यांची तयारी कुठल्या कुठल्या जेलमध्ये चालू आहे याची लिस्ट आमच्याकडे आहे. आणि तुम्ही कायदा,
सन्माननीय परब साहेब, एक तास झालेला आहे आता.
हो बोलणार मी, कारण कसं आहे की एक तर पाच दिवसाचं अधिवेशन आमचे, यांचा यांचं सगळ्यांचं घेतो मी वेळ.
दोन नाही नाही बोलला बोलायलाही नाहीये, पण दोन तास तीस मिनिटापेक्षा ठीक आहे, तुम्हाला मान्य आहे ना? नंतर हातवर करायचं नाही परब साहेब गेल्यावर. नाही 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 असं आहे, तसं सुद्धा वेळ म्हटला तर एक तास एवढा वेळ मला तपासून सांगा शिवसेनेचा वेळ किती येते, त्याच्यापेक्षाही जास्त वेळ.
नाही, दोन प्रस्तावाची पूर्ण चर्चा किती तास आहे?
एकूण मिळून पाच तास. पाच तास.
पाच तास ना, मग माझे किती मिनिटं झाली आहेत?
हो, पण तुम्ही एकटे थोडी बोलणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही एकटे नाही नाही माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की तुम्ही आता काही मिनिटात कन्क्लूड करा, त्याच्या कन्क्लूड करा, सारांशाने घ्या.
हो बरोबर आहे ना, मग त्याच्यात त्याच्या प्रपोर्शनेट सांगतो ना. हा मी कन्क्लूड करतो, फक्त मी दादा बसलेत म्हणून चांगलं आणि वाईट समजवतोय.
दादा बसले, तुमचं मन सद्गदित होतंय, त्यांचं मन सद्गदित होतंय, तुम्ही त्यापेक्षा बाहेर जाऊन चहा प्या दोघं. तुमचे मुद्दे आलेले स्टेजवर सगळे प्रखरपणाने तुम्ही मुद्दे मांडलेले आहेत आणि ते ते महत्वाचे आहेत मुद्दे त्याच्यामध्ये.
नाही, हे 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 व्यासपीठ बारा कोटी जनतेमध्ये आम्हाला साडेतीनशे लोकांना हे व्यासपीठ मिळतं. का मिळतं? बारा कोटी जनतेचा पर्यंत हा आवाज पोचला पाहिजे म्हणून.
नाही नाही आता तुमचं भाषण अधिक प्रभावी होण्यासाठी सारांश घ्या आणि पाच दहा मिनिटात, हा पाच दहा मिनिटात आता कन्क्लूड करा सारांश आणि मागण्या.
आता ठीक आहे, भाषण पुढे घेतो, भाषण पुढे नेतो. जर जर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा निघालेला आहे, कायदा सुव्यवस्थेवरती तुमचा कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही, कायदा सुव्यवस्था पूर्ण कोलमडली आहे, तुमचे लोकप्रतिनिधी सगळे बे म्हणजे बेलगाम झालेत, कोण कोणाला मोजत नाही, प्रत्येक जण रिव्हॉल्वर घेऊन.
चला प्लीज.
आता ही हा पक्ष राहिलेला नाहीये, ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवॉर चालू आहे. तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गँगवॉर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना, आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं, पण तुम्ही आता सांगताय बोलू नका, तर विरोधी पक्षनेते बोलतील त्याच्यावरती.
वेळेचं कधी कॅल्क्युलेट करून घेणार तुम्ही? संपल्यावर का चर्चा? हे काय
पण हे गँग चालू आहे, गँगवॉर हे राज्य नाही चालू आहे, एकमेकाचा काटा काढायचं काम चालू आहे.
शिवसेनेचे केलेच संपल्यावर एका चर्चेत हे दोन प्रस्ताव दोघांनी एकत्र दिले ना,
जे गँग मध्ये चालतं ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार, ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे.
मग तुम्ही ते दोन करून द्या, पटकन द्या आता.
आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये, मी आज नोटीस दिली नाही म्हणून नावं सांगत नाही, आमदारांना वाटून दिलेले आहेत एसपी, हे आमदार एसपीने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे. काय भ्रष्टाचार नाहीये?
देते सगळ्या.
काय
मंत्र्याला किती मिळतात बनसोडे?
नावं सांगेन मी सभागृहात, पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही.
मंत्र्याला
पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार, पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार, सगळं चालू आहे.
मंत्र्यांचा कोटा पण घेऊन टाक.
काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही, हा तर मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा. आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय, दादा तर फारच सभ्य आहेत, कोणतरी पाहिजे होता. ओ बनसोडे, तुम्हाला वेळ आहे आज रात्री? चला माझ्या बरोबर, मुंबईतले डान्स बार दाखवतो किती उघडे आहेत ते. अरे चला ना, दाखवतो ना, आबाला दाखवले होते मी, आबाला दाखवले होते.
बनसोडेलाच का दाखव
अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाथा भाऊ, डान्स बार, ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये डान्स बार चालू आहे. ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना, शंभर टक्के बार चालू आहे. आणि रात्री सोडायचं काम कोण करतात? पोलीस.
बायकांना?
बायकांना पण नाही, गिरायक सोडायचं काम पोलीस करतात. बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवतो, आजच फैसला करून टाकायचा. आणि हे सगळे डान्स बारचे रेट कोण आहेत? कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत? इथे रेट कार्ड ठरलेलं आहे मुंबई पोलिसांचं. रेट कार्ड आहे. कुठलं police station? A K Marg police station rate वेगळा, कस्तुरबा रेट वेगळा, डीसीपींचे रेट ठरतायत. काय चाललंय काय? आणि कोण ठरवतंय हे? आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव नाईलाज असतो, नावं घेऊन सांगावं लागेल. मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत. भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत नुसते लोक. आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत. हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं, किती एसआयटी लावल्या आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या, त्या सगळ्या एसआयटींची पुढे काय झालं, त्या एसआयटींचं एसआयटींचं पुढे काय झालं? तुम्ही प्रत्येक वेळेला एसआयटी लावून टाकली, त्या एसआयटीने क्लीन चिट दिली की नाही दिली, त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं, एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत ना एसआयटीचे रिपोर्ट सगळे. हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची. तुम्ही जर एकदा एसआयटी लावली तर त्या एसआयटीचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून. आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टीत तुमचाच हात आहे, प्रत्येक गोष्टीत तुमचाच हात आहे, पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे. आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत. कोरोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या, पण आता तर तुम्ही मोकळे आहात ना, आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आहात, सांगतात ना, मग हा भ्रष्टाचार कसा होतोय?
धुमाकूळ चाललाय नुसता. आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा वापरतात? माझ्या मित्राला तुम्ही अकरा महिने आतमध्ये ठेवलं, अकरा महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात तुम्ही काय सांगितलं? आमचं का ऑब्जेक्शन द्यायला सोडून द्या. कोर्ट विचारतो मग ठेवला कशाला, तुमचं ऑब्जेक्शन नाही तर? सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन. अकरा महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून? कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे, कोण काय खातो त्याला. आणि म्हणून माझं मत असं आहे, ठीक आहे ना, आमच्याशी तुमचं भांडण आहे ना, ते आपण निपटून घेऊ. प्रश्न लोकांना काय छळताय, लोकांचा विकास का थांबवलाय? गृहनिर्माणाचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, हा माझ्यासाठी नाही लागू होत आहे, हा लोकांसाठीचा प्रश्न आहे. लोक सुरक्षित राहिली पाहिजेत, लोकांना आपली घरं मिळाली पाहिजेत, मुंबईचा विकास झाला पाहिजे, त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला प्रशासन मजबूत ठेवायला पाहिजे, तुमच्यातलं पहिलं गँगवॉर थांबवलं पाहिजे. आमची आपसातली भानगडी, तुमची आमची भांडणं नंतरचा विषय, पहिली तुमची तिघांची भांडणं जर थांबली ना, दररोज आम्ही किस्से ऐकतोय वेगवेगळे, कोण कोणाची फाईल कशी कापतोय, कोण कोणाचे कान कसे कापतोय, कोण कोणाचं नाक कसं कापतोय, हे आम्ही दररोज ऐकतोय.
सगळे सह्या झाल्या तर बघून घ्या.
ठीक आहे, आम्ही पण ऐकतोय, सोडून देतोय, पण या बळी याच्यामध्ये सर्वसाधारण नागरिकाचा बळी जातोय हे विसरू नका. तुम्ही त्यांच्यासाठी काम करा, आमचं काय करायचं ते करा, पण त्यांचं तर करा प्रामाणिकपणे. आणि म्हणून मी हा प्रस्तावाचा शेवट करताना एवढंच सांगतो की हे दोन्ही प्रस्ताव हे लोकांच्या हिताचे प्रस्ताव मांडलेत. विरोधी पक्षाने देखील लोकांच्या हिताचा मांडलाय, सत्ताधाऱ्यांनी देखील लोकांच्या हिताचा मांडलाय, पण लोकांचं हित सांभाळताना भेदभाव करू नका, राजकारण करू नका.
द्या फाईल आता.
आणि जर राजकीय विकास करायचा असेल तर मुंबईतली आणि महाराष्ट्रातली जनता तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच सांगत मी.